गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात एका तरुणाची कोयत्यानं वार करत हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. कात्रज परिसरात ही घटना घडली असून परिसरात खळबळ उडाली आहे. मयत तरुण पान खाण्यासाठी पान टपरीवर गेला होता. तिथेच वाद झाला आणि एकानं थेट कोयताच त्याच्या डोक्यात मारला. कात्रज भागातील साई सिद्धी चौकात असलेल्या या पान टपरीजवळ शुक्रवारी रात्री ही घटना घडली. या प्रकरणात पोलिसांनी एकाला अटक केली आहे. ज्याची हत्या करण्यात आली त्या तरुणाचं नाव आर्यन साळवे असं आहे. आर्यन हा मूळचा नाशिकमधील आहे. आर्यन साळवे हा त्याच्या मामाकडे धनकवडीमधील आंबेगाव पठार येथे राहण्यासाठी आला होता. शुक्रवारी अकरा जुलै रात्री तो साईसिद्धी चौकात गेला होता. चौकातील एका पानटपरीवर तो पान खाण्यासाठी गेला. त्याचवेळी आर्यनचा धैर्यशील मोरे याच्याशी वाद झाला. दोघांमधील वाद विकोपाला गेला आणि मोरेनं थेट कोयताच काढला. धैर्यशील मोरेनं रागात कोयत्यानं आर्यन साळवेवर सपासप वार केले. कोयत्याचा वार आर्यननं हातानं अडवण्याचा प्रयत्न केला. कोयत्याचा वार हातावर झाला आणि त्याची बोटे तुटली. त्यानंतर मोरेनं कोयता त्याच्या डोक्यात मारला. त्यात आर्यन गंभीर जखमी झाला. कोयत्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आर्यनला नंतर आजूबाजूच्या लोकांनी रुग्णालयात नेले, पण रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धैर्यशील मोरेला पोलिसांनी अटक केली आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.